शुभविवाह या मालिकेच्या 21 मार्चच्या भागामध्ये घरामध्ये होळीचं कसं हे करायचं किंवा होळी साजरी करायची नाही करायची याबद्दल आजी चर्चा करत असताना पौर्णिमा चिडते आणि माझ्या अभिजितला जाऊन काही दिवस झालेत, पण तुम्हाला कुणालाच काही त्याचं पडलेलं नाहीये ना. तुम्हाला फक्त सण साजरे करायचे, तुम्हाला सणवार साजरे करायचे इतकंच फक्त जमतं, बरोबर ना? मला तर काहीच कळत नाहीये की कसे काय तुम्ही सणवार साजरे करू शकता. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच आजी, हे बघ, ज्याप्रमाणे तू तुझा नवरा गमावला आहेस ना, त्याचप्रमाणे भूमीने तिचं बाळ गमावलंय. तुला समजतंय का? भूमी सुद्धा या सगळ्यामध्ये दुःखी आहे. पण होळीचं हे कार्य काही मजेसाठी करायचं नसतं. मुळातच या सगळ्यामध्ये आता घरामध्ये सुखशांती नांदावी आणि आता जे नेहमीचा आपला आता सणवार आहेत, संस्कार आहेत ते पूर्ण करायचे हा एकच हेतू आहे. असं म्हणत असताना पौर्णिमा सांगायला लागते, हो पण माझं दुःख कुणालाही दिसणारच नाहीये ना, तुम्हाला फक्त तुमचंच पडलंय. असं म्हणत पौर्णिमा तिचा हे का सोडायला तयार नसते. आजी तिला आपल्या परीने समजावून सांगत असताना तिकडे गोखले गुरुजी येतात. गोखले गुरुजी आल्यावरती सगळं कुटुंब उठतं आणि गुरुजी या असं म्हणत गुरुजींचं स्वागत केलं जातं. आजी आणि आता इकडे सगळेजण गुरुजींना welcome करत असताना तिकडे आता भूमी आणि आकाश येऊन गुरुजींच्या पाया पडतात आणि गुरुजींना स्थानापन्न व्हायला सांगतात. गुरुजी सांगतात, उद्याच्या होळीच्या सणाबद्दल बोलण्यासाठी मी आलोय. यावरती आजी म्हणते, होळीचा सण? गुरुजी म्हणतात का? यावरती आजी म्हणते, नाही नाही, आता मी त्याच विषयी चर्चा करत होतो की तो सण साजरा करायचा की नाही करायचा. गुरुजी म्हणतात, याच्याकडे तुमच्यासाठी पर्याय नाहीये. होळीचा सण हा काही तुम्ही उत्सवात साजरा करणार नाही आहात, तुम्ही तो सण संस्कार म्हणून साजरा करणार आणि हा होळीचा सण तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा असणार आहे. असं म्हटल्यावरती आजी म्हणतात, गुरुजी कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती गुरुजी सांगायला लागतात, कसं सांगू तुम्हाला, या होळीच्या सणाला आकाश आणि भूमी यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होणार आहे आणि पॉझिटिव्ह रीतीने हे दोघं जण या सगळ्यामध्ये आता खूप मोठी आता मजल मारणार आहेत. यावरती आता इकडे आजी सांगायला लागते, काय बोलताय गुरुजी, तुम्ही कशाबद्दल बोलताय मला काही कळत नाहीये. यावरती गुरुजी म्हणतात, हे बघा, देवीचा संकेत काय असेल आपण सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला जो काही नारळ देतोय ना, या नारळाला तुम्ही आता होळीमध्ये भूमी आणि आकाश यांच्या हस्ते ज्या वेळेला अर्पण कराल ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने भूमी आणि आकाश यांच्या आयुष्याची एक नवीन इनिंग सुरू होणार आहे. यांच्या आयुष्यामध्ये असलेली सगळी संकट दूर होणार आणि यांच्या आयुष्याला एक पॉझिटिव्ह नवीन वळण मिळणार आहे. आणि या कारणासाठी तरी तुम्हाला होळी ही साजरी करायलाच लागणार. होळी साजरी केल्याशिवाय तुम्हाला या सगळ्यामध्ये आता या सगळ्यातून मुक्ती नाही. असं म्हणत गुरुजी आता आकाश आणि भूमी यांनी काहीही करून होळीमध्ये हा नारळ टाकावा असं सांगतात. आणि गुरुजी सांगायला लागतात, इथूनच नवीन आयुष्याची नांदी सुरू होणार.
जे काही दुःख संकट हे भूमी आणि आकाश आत्तापर्यंत सहन करत आलेले आहे त्याचा अंत होण्याची वेळ आलेली आहे आणि नवीन सुरुवात होण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. त्यामुळे होळीच्या सणाला तुम्ही सागर संगीत सगळं करा. आणि असं म्हणत गुरुजी तिकडून जायला निघतात. मी इतकंच सांगण्यासाठी आलो होतो, या उपर मला काही बोलायचं नाही असं म्हणत गुरुजी तिकडून जायला निघतात. त्यावरती आकाश आणि भूमी दोघं जण गुरुजींच्या पाया पडायला उठतात. तर गुरुजी सांगतात, हा नारळ घ्या आणि हा नारळ जोपर्यंत तुम्ही आता होळीमध्ये ठेवत नाही तोपर्यंत देवीच्या इथे ठेवा आणि हा नारळ देवीच्या इथे ठेवून होलिका मातेची पूजन वगैरे झालं ना की या सगळ्यामध्ये होलिका मातेच्या पूजनाच्या वेळेला हा नारळ तुम्ही होळीमध्ये अर्पण करा आणि अर्पण करून होलिका मातेचा आशीर्वाद घ्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच रागिणी विचार करायला लागते, नाही नाही, हे गुरुजींची बोलणं म्हणजे ही वाचा सिद्धी आहे. गुरुजींना या सगळ्यामध्ये वाचा सिद्धी आहे. गुरुजी जे काही बोलतात ते सगळं सगळं खरं होतं, पण ही गोष्ट खरी होता कामा नये. मी आकाश आणि भूमीला या दोघांनाही हे करण्यासाठी इतकी हे आहे, म्हणजे दोघांनाही वाट लावण्यासाठी मी उत्सुक असताना मग मात्र आता हे दोघं जण खुशीमध्ये राहणं किंवा ह्या दोघांनी एकत्रितपणे आनंदात राहणं ही गोष्ट मला कशी सहन होईल? नाही, काहीही झालं तरी सुद्धा ही होळी साजरी होता कामा नये. होळी साजरी होणार नाही तर हे दोघं जण होळीमध्ये अर्पण कसा करणार नारळ, आणि होळीमध्ये नारळ नाही अर्पण झाला तर या सगळ्यामध्ये आता यांचं भलं कसं होणार? म्हणून रागिणी म्हणायला लागते, मला काय वाटतं माहितीये का आई, गुरुजी म्हटले ते खरं आहे, पण आकाशने भूमीला बाहेर घेऊन जाण्याचं प्लॅनिंग केलं होतं. आकाशला जरा 4 दिवस बाहेर जाण्यासाठी हे त्याच्या हेल्थसाठी पण चांगलं आहे आणि भूमीसाठी सुद्धा, म्हणून आकाशने हे सगळं प्लॅनिंग केलं होतं. आणि मला काय वाटतं, ही होळी दरवर्षी असते, आकाश भूमीला जाऊ दे की बाहेर, त्यांना या सगळ्यामध्ये 4 दिवस बाहेर राहून येऊ दे, होळी काय आणि आपण पण करू. यावरती आजी म्हणते नाही, बाहेर जाण्यासाठी आनंदासाठी अनेक क्षण येतील आणि या क्षणांना भूमी आणि आकाश नक्कीच एकत्र आणतील, पण या वेळेला होळी साजरी करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. होळी साजरी करून या सगळ्यामध्ये आता गुरुजींनी जे काही सांगितलंय ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि ते करणं मला महत्त्वाचं वाटतं. फिरायला वगैरे जाण्याचं कॅन्सल, आकाश तू कुठेही चाललेला नाहीयेस आणि कुठेही जाणार नाहीयेस असं म्हणत आजीने आपला आता ठामपणे निर्णय सांगितलेला असतो. पण भूमी विचार करायला लागते, नाही नाही, या रागिणी बाईच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच आहे, म्हणजे ही बाई या सगळ्यामध्ये आता काहीतरी डोक्यात कुरघोडी ठेवत आहे आणि आत्ता आम्हाला बाहेर जाण्याचा विषय काढायचा. मी तिच्या वरती पण म्हटलं होतं की मला बाहेर जायचं नाहीये, तरी सुद्धा माझ्या बाहेर जाण्याचा विषय काढणं म्हणजे आता काहीतरी डोक्यात शिजतंय असं भूमी विचार करते. गुरुजींनी दिलेला नारळ ती आता देवी आईच्या समोर ठेवते आणि देवी आईच्या समोर नारळ ठेवून गुरुजी जे काही बोललेत ते सगळं सगळं खरं होऊ दे. आणि आता भूमी सांगायला लागते, आत्तापर्यंत मी कधीच काही स्वतःसाठी मागितलेलं नाहीये, पण जर का माझ्या आयुष्यामध्ये सुख येणार असेल ना तर माझ्या आयुष्यामध्ये बाळाचं सुख येऊ दे. मला या सगळ्यामध्ये बाळ माझ्या आता ओटीत हवं आहे. मला काहीही झालं ना तरीसुद्धा बाळ इथे आलेलं हवंय, कारण माझं बाळ हे माझं सुख आहे. हे सुख तू माझ्या पदरात टाकावं असं मला वाटतं. असं म्हणत आई योगेश्वरीकडे ती आता बाळासाठी प्रार्थना करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता पूजा सुद्धा करत असते. तेव्हा आकाश सांगत असतो, आत्तापर्यंत मी भूमीसाठी जे जे काही मागितले ना ते सगळं सगळं तू मला दिलेलं आहेस. आता यापुढे सुद्धा भूमीसाठी मी जे काही मागेन ना ते तू मला दे. भूमीतल्या या अवस्थेमध्ये मला खरंच बघवत नाहीये, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता भूमीला जे हवंय ते दे. असं म्हणत दोघंही जण एकच गोष्ट बोलत असतात, ती म्हणजे बाळासाठी प्रार्थना. बाळासाठी दोघं जण प्रार्थना करत असतात आणि काहीही झालं तरी सुद्धा बाळ या सगळ्यामध्ये आता घरात यावं अशी दोघांची अपेक्षा असते. तोपर्यंत इकडे आता निलांबरी, पौर्णिमा आणि रागिणी या तिघी जणी आता वरती येतात गप्पा टप्पा त्यांच्या कारकट कारस्थानं करण्यासाठी. त्याच वेळेला मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, तुम्हाला समजत नाहीये का, तुम्ही या सगळ्यामध्ये जर का जोर दिला असतात ना तर कदाचित आकाश आणि भूमी हे दोघं जण फिरायला गेले सुद्धा असते आणि ते दोघं जण गेले असते तर होळीचा प्रकार झालाच नसता. यावरती रागिणी सांगते, हे बघा, तुमच्यासारखा आतताईपणा करून मला चालणार आहे का? हा आतताईपणा माझ्या डोक्याशी येऊ शकतो. तुम्ही हे सगळं बोलू शकता आणि तुम्ही हे सगळं करू शकता, पण मी नाही करू शकत, कारण तुमच्यासारखं मला डोक्यावरती पडता येणार नाहीये. कारण आता मला माहिती आहे गुरुजींना वाचा सिद्धी आहे, गुरुजी जे काही बोलतील ते खरं आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये काहीही करून होळीमध्ये त्यांनी तो नारळ अर्पण नाहीच करायला पाहिजे. कारण गुरुजींनी काय सांगितलंय की या सगळ्यामध्ये या दोघांचं आयुष्याला कलाटणी लागणार आहे आणि ही कलाटणी चांगली असणार आहे. चांगल्या पद्धतीने या दोघांना एकत्रितपणे येताना आता मला अजिबात बघायचं नाहीये. त्यामुळे काहीही झालं तरी हे मला करूच द्यायचं नाहीये. पण आत्ता जर का उघड उघड मी त्यांना विरोध केला, आत्ता जर का उघडपणे मी त्यांना बोलले असते की हे करू नका, तर तुमच्याप्रमाणे संशयाची सुई आता माझ्याकडे आली असती आणि तुमच्यासारखं मला वागून चालणार नाहीये. काहीही झालं तरी मला आकाश आणि भूमी यांच्या मनामध्ये माझी छाप तशीच ठेवायला लागणार आहे, तरच पुढचं काम करताना मला बरं पडेल. इकडे तोपर्यंत भूमी विचार करते की गुरुजींनी जेव्हापासून त्या नारळाचं सत्य सांगितलंय, तो नारळ होळीमध्ये अर्पण केल्यानंतर आमचं आयुष्य पॉझिटिव्हरित्या बदलून जाणार आहे, हे जोपर्यंत सांगितलंय तर त्यामुळे आता रागिणी आत्या त्यावेळेला सुद्धा मला विरोध करत होत्या. रागिणी आत्या विरोध करत सांगत होत्या की बाहेर जा चालायला, म्हणजे फिरायला दोघं जण बाहेर जा. मग असं ते सांगत होत्या, त्यांच्या मनात काय आहे? त्यांना वाटत नाही का की होळीच्या दिवशी आम्ही दोघांनी नारळ अर्पण करावा आणि आम्ही दोघं जण सुखी व्हावं म्हणून. आणि होळीच्या वेळेला जे नारळ दिलेला आहे तो नारळ देवाच्या समोर ठेवत असताना रागिणी आत्या तिकडे नव्हत्या, कुठे गेल्या असतील त्या? आणि त्याच वेळेला निलांबरी आणि पौर्णिमा पण दिसत नसते, म्हणून तिच्या मनामध्ये अधिकच संशय येतो आणि या सगळ्यामध्ये आता ती विचार करायला लागते की नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे ह्या गोष्टीमध्ये रागिणी आत्या खुश नाही आहेत, पण ह्या आहेत कुठे? आणि आता गुरुजी आल्यापासूनचं सगळं दृश्य भूमी आपल्या डोळ्यासमोर साठवायला लागते. रागिणीचा पडलेला चेहरा, रागिणीला न पटलेलं हे सगळं, त्यानंतर रागिणीचं स्टेटमेंट, सगळं सगळं डोळ्यासमोर आणत आता ती विचार करत असते कुठे गेल्या असतील. मग ती आता त्यांच्या रूमपासून ते सगळीकडे रागिणीला शोधायला लागते. ज्या वेळेला ती रागिणीला शोधायला लागते, रागिणी टेरेसवरती असते आणि रागिणी सांगते मी तुमच्यासारखं वागले तर मला चालणार नाही आहे, म्हणजे मला या सगळ्यामध्ये माझी अशी इमेज आहे, मला ऑफिसमध्ये सुद्धा जायचं आहे, मला या सगळ्यामध्ये इमेज माझी सावरायची सुद्धा आहे आणि त्यामुळे मी तुमच्याप्रमाणे वागू शकत नाही असं म्हणत मग मात्र भूमी आता टेरेसवरती यायला निघते, कारण टेरेस ही एकच जागा राहिलेली असते की ज्या ठिकाणी रागिणीला पाहायला तिने पाहिलेलं नसतं. मग तोपर्यंत आता इकडे रागिणी सांगत असते काहीही झालं तरी या होळीच्या सणाला यांनी दोघांनी मिळून आता नारळ अर्पण नाही झालं पाहिजे, कारण या दोघांना नेहमी मला दुःखातच पाहायचं आहे, हे दोघंजण सुखी झालेले कधी पाहायचं नाहीये, बघूया काय युक्ती करायची ती, असं म्हणत ही या दोघींसोबत बोलत असताना तिकडे नेमकी आता इकडे आता भूमी येते आणि आत्या तुम्हाला या होळीला आम्ही दोघांनी नारळ अर्पण केलेला नको आहे का असं विचारायला लागते. त्यावरती मग आता सांगायला लागते, लगेचच रागिणी गडबडते, हिने काय ऐकले, हिने नक्की काय ऐकलं असेल की ज्याच्यामुळे हिला समजलं असेल का की नक्की काय घडलंय ते, हिने आमचं बोलणं ऐकलं असेल का, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते नाही म्हणजे तुम्ही तरीसुद्धा मला आता फिरायला जाण्यासाठी सांगत होतात, गुरुजी जे म्हटले त्यावेळेला तुम्हाला नारळ अर्पण करण्यासाठी पण देवीच्या इकडे तुम्ही नव्हतात आणि तुम्ही या दोघींसोबत टेरेसवरती आहात म्हणून मी विचारलं. यावरती मग आता जुगवाजुगवी करत इकडे रागिणी सांगायला लागते, अगं तसं नाहीये, तुला माहिती आहे का या पौर्णिमाने मोडता घातला होता ना की होळी साजरी करायची नाहीये, होळीला हे होणार, होळीला ते होणार, म्हणून मी तिला समजवायला आले होते की तू होळीमध्ये मोडता घालू नकोस. भूमी आणि आकाशच्या आयुष्यात जर का चांगला सण येत असेल, चांगले क्षण येत असतील, गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे त्यांना जर का या सगळ्यामध्ये होळीच्या दिवसाला संकटातून मुक्ती होऊन त्यांच्या दिशेने सुख येणार असतील तर त्या सुखामध्ये तुम्ही अजिबात हे करू नका, तुम्ही कोणत्याही प्रकारचा मोडता घालू नका, हे सांगण्यासाठी मी दोघींना इकडे येत होते, या दोघींना बजावण्यासाठी. अगं तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये येणारा चांगला क्षण हा माझ्यासाठी सुद्धा चांगलाच असणार आहे आणि म्हणून मला या सगळ्यामध्ये तुमची होळी आनंदातच झालेली पाहिजे, म्हणून ह्या मूर्ख पौर्णिमाला आणि ह्या निलांबरीला, तुझ्या आईला मी इकडे समजवण्यासाठी आले होते, बाकी काहीच नाही. असं म्हणत इकडे आता रागिणी बोलवा बोलवी करत असते आणि त्यावेळेला भूमी आता एक प्रकारे रागिणीला पण आणि आडून आडून पौर्णिमाला पण जबरदस्त इशारा देते आणि आता ती सांगायला लागते, आमच्या आयुष्यामध्ये कुणीही कितीही वाट लावण्यासाठी प्रयत्न केला किंवा आमच्या आयुष्यामध्ये कितीही कुरघोड्या करण्यासाठी प्रयत्न केला ना, तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची कुरघोडी होण्यासाठी आता जागाच राहणार नाहीये. कारण ज्या ज्या वेळेला पौर्णिमा आमच्या आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत होती त्या त्या वेळेला ती कशी तोंडावरती पडले हे सगळं सगळं तिला सुद्धा माहिती आहे. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये पौर्णिमा पुन्हा तिला कधीही चान्स मिळणार नाहीये, कारण दरवेळेला पौर्णिमा तोंडावरतीच आपटत आलेली आहे. दरवेळेला पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता तोंडावरती पडले आणि आत्ता पण पडणार असं म्हटल्यावर ती भूमी तिकडून निघून जाते. तोपर्यंत धुळवडीची आणि आता इकडे सगळी तयारी होत असते. ज्या वेळेला ही सगळी तयारी होत असते त्यावेळेला आकाश कामं वाटून देत असतो. मानसी, तू हे हे काम कर, मी सगळे रंग वगैरे आणेन आणि मी असं करेन, ही कामं करेन. अथर्व, तुला सांगितलेली कामंसुद्धा तू कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अथर्व सांगायला लागतो, नाही दादा, मला नाही जमणार हे सगळं. यावरती आकाश म्हणायला लागतो, का रे, काय झालंय? तू उगाचच आता तो ऑफिसचा विषय या सगळ्यामध्ये आणलायस का? हे बघ, पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे नेहमी ना आपण वेगळं ठेवावं. काहीही झालं तरीसुद्धा पर्सनल लाईफला एकत्र आणू नये. हे बघ, त्या दिवशी ज्या गोष्टी घडल्या ना त्यावेळेला जे झालं ते विसरून जा. अथर्व म्हणतो, नाही, माझ्या चुकीमुळे जे काही नुकसान झालंय ना त्यामुळे मी स्वतः खूप हर्ट झालोय. मला हे नुकसान अशा पद्धतीने व्हायला नको होतं. असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगतो, अरे तू काही मुद्दाम केलं नाहीस हे मला माहिती आहे. तू या सगळ्यामध्ये हा विषय सोडून दे बरं. हा विषय सोडून आता नव्याने सुरुवात कर. त्या दिवशीची घटना खूप मोठी होती, पण त्यावेळेला रागिणी आत्यालाच तिकडे पाठवणं गरजेचं होतं आणि ते मी त्या त्या वेळेच्या सोयीनुसार केलेलं आहे. पण आता आता तू पुन्हा एकदा नव्याने हे कर आणि नव्याने सुरुवात कर ना. झाल्या गेल्या गोष्टी आता आपण विसरून जायला पाहिजे आणि या गोष्टी विसरून आपण आता नव्याने सुरुवात करूया. हे बघ, मागचं सगळं विसरून जा आणि आता तू नव्याने सुरुवात कर. यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, हो अथर्व, कशा गोष्टींचं डोक्यामध्ये विषय घेऊन बसू नकोस, तू खरंच नव्याने सुरुवात कर. असं म्हटल्यावरती अथर्व मनातल्या मनात विचार करतो, प्रत्येक वेळेला मला मागच्या गोष्टी विसरून पुढे जाणं शक्य होणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये आज या वेळेला मी खूप हर्ट झालोय. माझ्या ॲबिलिटीवरती प्रत्येक वेळेला संशय घेण्यात आलाय, माझी ॲबिलिटी प्रत्येक वेळेला दावावरती लागली, पण या वेळेला आता मला कोणत्याही बाबतीत रिस्क घ्यायची नाहीये. मी या वेळेला झालेला माझा अपमान नाही विसरू शकत. माझ्याकडून कॉन्ट्रॅक्ट काढून माझा एक प्रकारे इथे अपमान करून घेण्यात आलेला आहे.
मला या सगळ्यामध्ये कॉन्फिडन्स लूज झालेला आहे आणि हे सगळं होत असताना आता पुन्हा नव्याने एकदा सुरू करणं हे मला शक्य होईल असं वाटत नाहीये. या वेळेला नाही आकाश नाही असं तो मनातल्या मनात बोलत असताना भूमी तिकडे येते. यावरती आकाश म्हणतो, भूमी आत्ता मी मानसीला तुलाच बोलवण्यासाठी सांगणार होतो, बरं झालं तू आली. हे बघ बाकी सगळी तयारी झालेली आहे पण गेस्ट लिस्ट तयार करायची आहे, कुणाला कोणाला बोलवायचं, कुणाला कोणाला इन्व्हाइट करायचं, हे सगळं सगळं आमंत्रण तू द्यायची आहेस. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे आकाश, मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्या लिस्टमध्ये पारितोष आणि अमोली यांचं नाव टाकूया का, त्यांना सुद्धा या होळीला आपल्यासोबत बोलवूया का. भूमीचा हेतू असतो की त्या हिशोबाने का होईना किंवा त्या निमित्ताने का होईना बाळ या घरामध्ये येईल आणि या सगळ्यामध्ये आता नव्याने सुरुवात होईल. त्याच वेळेला बाळ या घरामध्ये येईल. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, आज जो काही प्रकार घडलाय ना त्यानंतर मला नाही वाटत की ते दोघं जण आपल्याकडे यायला तयार होतील. यावरती मग आता भूमी सांगते, आकाश तू एकदा प्रयत्न तर करून बघ ना, तू जर का प्रयत्न केलास ना तर या सगळ्यामध्ये ते नक्कीच येतील, तू त्यांना बोलव ना, तू बोलवलंस तर ते येतील, एक ट्राय तर करून बघ असं म्हणत भूमी हट्टाला पेटते आणि आकाशला या सगळ्यामध्ये अमोली आणि आता पारितोष यांना बोलवण्याचा हट्ट करायला लागते. आता भूमी पुढे आकाश विचार करायला तो, ठीक आहे भूमी, मी बघतो प्रयत्न करून. आणि मग आकाश भूमीच्या आग्रहाला बळी पडून आकाश फोन लावतो आणि इकडे पारितोष फोन उचलतो. त्यावरती आकाश म्हणतो, पारितोष कसा आहेस तू? यावरती पारितोष म्हणतो, मी ठीक आहे. यावरती आकाश म्हणतो, अरे खरं तर मी तुला इन्व्हिटेशन देण्यासाठी कॉल केला होता. यावरती पारितोष म्हणतो, इन्व्हिटेशन? कसलं इन्व्हिटेशन? त्यावरती आकाश सांगायला लागतो, अरे आमच्याकडे होळीचं सेलिब्रेशन आहे आणि या होळीच्या सेलिब्रेशनला तू इकडे यावंस असं मला वाटतंय, म्हणजे तू अमोली बाळाला घेऊन इकडे या. यावरती मग आता होल्डवरती फोन टाकत पारितोष अमोलीला सगळं सांगतो. त्यावरती अमोली नजरेनेच नकार देते की त्या भूमीच्या इथे मला अजिबात जायचं नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष पुन्हा होल्डवरचा फोन काढतो आणि तो सांगायला लागतो, अरे आकाश त्याच वेळेला आम्हाला एका दुसऱ्या ठिकाणी जायचंय, सॉरी हं, मला नाही जमणार. आकाश म्हणतो, it's okay, मी फक्त तुला सांगण्याचं काम केलं, जमलं तर नक्की ये असं म्हणत आकाश फोन ठेवतो. आणि आता भूमीला खूपच वाईट वाटतं की या सगळ्यामध्ये आपण आता इतकं इन्व्हिटेशन देऊन सुद्धा हे दोघं जण आलेले नाहीयेत. त्यावरती भूमी सांगते, खरं सांगू का आकाश, तर मला या सगळ्यामध्ये आता इकडे त्या दोघांनी यावं असं खूप मनापासून वाटत होतं, माझी खूप इच्छा होती की त्या दोघांनी इकडे यावं, त्या निमित्ताने बाळ सुद्धा आपल्यासोबत आलं असतं आणि या सगळ्यामध्ये बाळ आपल्यासोबत येऊन त्यांनी होळी साजरी करावी अशी माझी इच्छा होती. पण तरीसुद्धा अजूनही मला आशा आहे की जर का देवी आईच्या मनामध्ये असेल ना की बाळ आपल्यासोबत येऊन आता ही होळी साजरी करावी, तर नक्कीच अजूनही बाळ आपल्यासोबत येईल आणि होळी साजरी करेल. असं म्हटल्यावरती इकडे आता भूमीच्या मनात अजूनही आशा ही असतेच. तोपर्यंत इकडे रागिणी विचार करत असते, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जो गुरुजींनी नारळ दिलाय तो नारळ अजिबात तिकडे गेला नाही पाहिजे. म्हणजे गुरुजींनी जरी आता नारळ दिला असला तरीसुद्धा हा नारळ नाही तर मी जो नारळ देईन ना तोच नारळ होळीला अर्पण झाला पाहिजे, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता दुसरा नारळ बदलते आणि पौर्णिमा आणि निलांबरीला तो नारळ ठेवण्यासाठी सांगते. ज्या वेळेला ती पौर्णिमा आणि निलांबरीला तो नारळ ठेवायला सांगते, दोघी लपत छपत या सगळ्यामध्ये येतात आणि आता तो नारळ ठेवण्याचा प्रयत्न करतात. भूमी ज्या वेळेला पूजा करते त्यावेळेला ती त्या नारळाकडे पाहते आणि तिला साधारण अंदाज येतो की काहीतरी गडबड आहे, नारळ बदललाय. आता ती नारळ उचलते आणि त्याच्याकडे पाहायला लागते. इकडे आता रागिणी विचार करते, अरे बापरे, हिला समजलं की काय नारळ बदलल्याचं? भूमीला समजणार का नारळ बदलल्याचं? आणि गुरुजींचा नारळ होळीमध्ये जाऊन भूमी आकाशच्या आयुष्यामध्ये चांगले क्षण येणार का हे पाहणं रंजक.